डोक्याच्या केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत सगळ्याच आजारावर उपयोगी असणारे आज आपण अळीवाचे लाडू बनवतोय. यासाठी 100 ग्रॅम अळीव घेतलेले आहेत. अळीव चांगले साफ करून घ्यायचे. एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून हे अळीव घालायचे आणि चांगले मस्त भाजून घ्यायचे. यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता अळीवाच्या दुप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे अळीव भिजेपर्यंत पाणी घालायचं आहे आणि झाकून याला अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता अळीव मस्त फुलले आहेत, छान अगदी मस्त भिजलेले आहेत, नरमसुद्धा झालेले आहेत. आता पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून इथे मी 200 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं चांगलं परतून घ्यायचं आहे मस्त सुगंध येईपर्यंत. यानंतर इथे 50 ग्रॅम किसलेला गूळ घेतला आहे. आता गूळ छान वितळेपर्यंत सगळं व्यवस्थित खोबरं आणि गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता गूळ छान वितळलेला आहे. आता आपण जे भिजवून ठेवलेले अळीव होते ते घालायचे आहे. 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ घालून व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण छान आटेपर्यंत. आता हे बघा, यामधलं पाणी एकदम आटलेलं आहे. थोडंसं मिश्रण घेऊन चेक करायचं, याचा लाडू वळला जातो, याचा आपला अर्थ आपलं मिश्रण छान तयार आहे. आता एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आणि पूर्णपणे अशा पद्धतीने पसरून थंड करून घ्यायचे आणि यानंतर याचे लाडू वळून घ्यायचे. मस्त आपले अळीवाचे लाडू तयार झालेले आहेत. खूपच पौष्टिक आहेत, नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.